नमस्कार, मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. आज अठरा जुलै. आज सर्वोच्च न्यायालयामध्ये जुन्या पेन्शनच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय होणार होता. संपूर्ण पेन्शनग्रस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे लक्ष आजच्या तारखेकडे होतं, परंतु आजही सुप्रीम कोर्टामध्ये पेन्शनग्रस्त शिक्षकांना दिलासा मिळालेला नाही. राज्य सरकारने परत पेन्शनच्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी तीन आठवड्याचा कालावधी मागितला असून सर्वोच्च न्यायालयाने हा कालावधी वाढवून घेतलेला आहे. सात ऑगस्टला या पेन्शन संदर्भात अंतिम निर्णय होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की सात ऑगस्टला आम्ही जुन्या पेन्शनच्या संदर्भात अंतिम निर्णय देऊ. सर्वोच्च न्यायालयामध्ये जुनी पेन्शन मिळावी यासाठी याचिका सादर करणारे व सातत्याने या पेन्शन केससाठी दिल्लीला जाणारे याचिकाकर्ते श्री प्रदीप महल्ले म्हणाले की राज्य सरकारने वेळ मागून घेतला असून हा वेळ आपल्यासाठी सकारात्मक आहे. सात ऑगस्टला आपल्या जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने निर्णय होणार असून हा निर्णय आपल्याच बाजूने लागेल असा खात्रीपूर्वक विश्वास त्यांनी दाखवलेला आहे. सात ऑगस्ट तीन आठवडे आपल्याला वाट पाहण्याची वेळ आहे. त्यानंतर आपल्याला पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या बाजूने आलेला असेल आणि सात ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपल्या सर्वांना एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू होईल असा विश्वास त्यांनी दाखवलेला आहे. सर्वांना आशा आहे की सात ऑगस्टला जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय लागेल आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी अंशतः अनुदानित व विनाअनुदानित शाळांवर काम करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागेल अशी आशा आहे. अशाच पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन होण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.